40 देशामध्ये प्रस्थापित केल्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीनं मानसी म्हात्रे तसेच धीरज म्हात्रे या दोघा उभयंतांचे श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं धीरज मानसी या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही आत्ताचे ब्लॉग बघितलेच असाल 9 दिवसाचे, जे आम्ही केळवणा ते शिर्डी गेलेलो पदयात्रेचे. तर आज आहे भंडारा, तर चला जाऊया भंडाऱ्याला आणि भेटूया तिकडे सगळ्या मंडळींना. सो चला.
सेवेकरी मंडळी, महिला मंडळ, चला महिला मंडळ, सेवेकरी मंडळी आरती घ्यायला चला आतमध्ये साईबाबाची. मालतीताई मावशी चला जा तुम्ही.
माझी विशेष सूचना असेल, आमच्या गावातील जुन्यालीतील सर्व तरुण मंडळी, जुन्यालीतील सर्व तरुण मंडळींना माझी विनंती आहे की आपण कृपया मंदिराच्या समोर इथे यायचं आहे. जुन्यालीतील पहिली पंगत आमचे सहकारी सर्व भागात केलेले आहे. मात्र मी गावातील सर्व भाविक भक्तांची माफी मागतो की असं नाही की तुझा भाव का, परंतु आपल्या गावामध्ये त्यानंतर ताबडतोब भजनाचा कार्यक्रम चालू करायचा आहे. आशीर्वाद म्हात्रे यांना माझी विनंती असेल की
साईंचा भंडारा हा सेवन करायचा आहे.
चला, सर्व साई भक्तांना माझी विनंती असेल, आपण वारकऱ्याचं
तुझ्या कृपेने दिन उगवे हा, तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला.
गाईज.
तुला पालखीत मिरवीन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. पायी चालत नेलया दत्त सबुरी वाल्यानं, पायी चालत नेलया दत्त सबुरी वाल्यानं, पायी चालत नेलया.
तुला पालखीत मिरवीन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई.
बाबा मी शिर्डीला साई चालत येईल.
जमाने में कहा टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है. तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कवाली. शिरडी वाले साई बाबा, आया है तेरे दर पे सवाली.
शिरडी वाले साई बाबा, आया है तेरे दर पे सवाली.
शिरडी वाले साई बाबा, आया है तेरे दर पे सवाली. शिरडी वाले साई बाबा, आया है तेरे दर पे सवाली.
सर पे मुकुट है, गले में पुष्पमाला,
गले में पुष्पमाला,
हाथ धनुष है, मुख पे उजाला,
मुख पे उजाला.
हम दास इनके, ये सबके स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ, नमन कराओ, बोलो श्री विष्णु के अवतारे. राम जी की सवारी,
राम जी की लीला है
राम जी की लीला है।
काय बोला?
आता मी ब्लॉग सुरू करतो, इज्जत पोटावर पाहिजे.
नाही, करायलाच पाहिजे. तुम्ही करा, चालू करा.
अरे भंडाऱ्याबद्दल बोल, भंडाऱ्याबद्दल बोल काहीतरी.
काहीतरी चॅनल कोणता आहे?
चॅनल माझा आहे.
मग बोलायला अशी बोल, चल.
पण अर्धा माझा चॅनल हा हँडल
अरे ती बातमी घेते असं वाटतं.
शिर्डीच्या ह्याच्यात हा अर्धा.
ओम साईराम. तर दिंडीचं 16 वर्ष आणि या 16 वर्षाचा आपला भंडारा चालू आहे. भंडारा म्हटलं तर जसा आपला सप्ताह होतो अखंड हरिनाम सप्ताह, त्याच्या 7वा दिवस आणि 8व्या दिवशी जो काळ असतो त्या काळासारखाच हा भंडारा असतो.
ओम साईराम. आपल्या या दिंडीमधील मुक्ताबाई गावड पिरकोन यांना माझी विनंती आहे की आपण ताबडतोब इथे यायचे.
भंडारा केल्यानंतर वारी पूर्ण होते. ओम साईराम. ही आपली मानसी ताई, तरीला तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मुक्ताबाई पिरकोन,
तर भेटूया आपण पुढच्या वर्षी एकदा पुन्हा वारीला.
चला त्यांचं औक्षण करायचं आहे त्यांना.
आणि आणि तुम्ही त्यांना एक 9 दिवस सपोर्ट दिला चालण्यासाठी, ते अनुभव सांगा फक्त मला.
जरा हेल्प केली त्याच्यामुळे thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद. मंडळ आभारी आहोत.
खूप खूप माझी खूप म्हणजे खूप सपोर्ट केला माझा, म्हणजे अर्धा ब्लॉग बोलला तर त्यानेच केला, त्याच्यामुळे
काय माझी अशी अपेक्षा का तुम्ही एक नवीन चॅनल ओपन करावा.
हा
नक्कीच करू आपण पुढल्या वर्षी, नक्कीच करू आपण.
आम्ही सपोर्ट करू तुम्हाला.
एडिट करायला फक्त मदत करा, मग बाकी काय.
हो, नक्कीच नक्कीच.
बाबा कर मोठी हेल्प दिली तुम्ही. ठीक आहे, चालेल तरी आम्ही करू.
ठीक आहे, चालेल, भेटू आपण पुढच्या वर्षी पुन्हा एकदा वारीला.
धन्यवाद.
ओम साईराम.
ओम साईराम. काका.
तदनंतर मालतीबाई सारडे यांचं स्वागत होतं इथे. बेबीबाई पाटील पिरकोन. लाईट जरा कुठे आहे बघा. तसेच
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. इकडे बघा, फोटो काढते. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तसेच आपल्या सेवेकरी शिवाजी मामा पाटील आणि महादेव मामा म्हात्रे यांना सुद्धा विनंती आपण ताबडतोब यायचं. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. शिव स्वागत होतोय. आमचे मंडळाचे सदस्य परशुराम म्हात्रे यांना माझी विनंती आहे.
चालेल.
हो, इकडे बघा. सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
खूप खूप आभार मानते तुमचे शिवाजी मामा. तुम्हाला खरंच उदंड आयुष्य लाभो. या साई भक्तांची सेवा तुम्ही एवढी करता की आमच्याकडे शब्द नाही, म्हणजे तुमची स्तुती म्हणून नाही, पण खरंच आम्ही डोळ्यासमोर बघतोय रात्रंदिवस मेहनत करता. तर आम्ही एवढेच फक्त साईचरणी प्रार्थना करू, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो ही साईचरणी प्रार्थना करतोय. तसेच
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
धन्यवाद.
मी आता आलेलो आहोत केळवण्याला साई भंडाऱ्यासाठी आणि सर्वांनी महाप्रसाद घेतला.
नाही घेऊ आता.
चला आपण जाऊ तिकडे महाप्रसाद घ्यायला आणि आता काय आहे महाप्रसाद ते पाहूया.
<laughs>
मगाशी तर बघितलं गुलाबजाम तर आहे.
आता टॉवरचे मंगलचे मानकरी
वरण आणि भात.
वरण भात तुझं जास्त आवडतंय.
जर कुठं कोण असेल तर ताबडतोब इथे यायचं आहे. प्रशांत म्हात्रे.
डाल दिल्याबद्दल धन्यवाद <laughs> दिला. 9 दिवसानंतर आज 10व्या दिवशी झाला डाल दिली.
दाल खूपच आवडते म्हणून डबल मागते.
हा,
तर गाईस आपण पाहूया, हिला डबल दाल देऊया.
पुन्हा एकदा
ओम साईराम.
की आज भंडाऱ्याचा लाभ घेऊ आपण. आणि मानसीला तर चांगला अनुभव आहे भंडाऱ्याचा. जेव डाल भात खा. 9 दिवसानंतर पुन्हा एकदा डाल भात खायला लागलीस तू.
स्वप्नात पण आता डाल भातच येणार.
तर जेवून घेऊ आपण मस्त.
40 देशामध्ये प्रस्थापित केल्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीनं मानसी म्हात्रे तसेच धीरज म्हात्रे या दोघा उभयंतांचे तसेच त्यांच्या समेत आलेले त्यांचे नातेवाईक म्हणजे त्यांचे आई, पप्पा, भाऊ वगैरे, सासू हे सर्व मंडळी आपल्या या साई भंडाऱ्यासाठी येथे आलेले आहेत. कृपया आपण यायचं आहे इथे सर्वांनी. अतिशय एक चांगलं कार्य त्यांनी आपल्या या मंडळाच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे की ज्या आपल्या मंडळाची गेल्या 16 वर्षामध्ये युट्यूबच्या माध्यमातून 148 देशामध्ये ज्यांनी प्रस्थापित केलेलं आहे ती आमची सर्वांच्या समोर मानसी, साक्षी आणि सानिका आणि अर्पिता या सर्वांनी या आपल्याला ह्या सर्व मंडळींनी आपल्या या 9 दिवसाचा ब्लॉग बनवून तब्बल 148 देशामध्ये आपल्या या दिंडीचं नाव, या मंडळाचं नाव साता समुद्र पार ज्यांनी केलेलं आहे त्यांचं या मंडळाच्या वतीनं यथोचित मान सन्मान, बाबांची मायेची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक असलेलं पुष्पगुच्छ आणि मांगल्याचं प्रतीक असलेलं श्रीफळ देऊन त्यांचा तसेच या भंडाऱ्याची गोड आठवण म्हणून एक सन्मान चिन्ह देऊन त्यांचा येथे सन्मान होत आहे. मी साक्षी शिवकर हिला विनंती करेन की आपण मनू म्हात्रे ब्लॉगर्स, तर हे हिचं आपण स्वागत करूया. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तसेच त्यांच्या सासूबाई आणि आई या दोघींचं समेत दोघींचं आपण स्वागत करूया. मला वाटतं पहिला यांचं स्वागत करा आणि त्यांचं दोघांचं एकाच वेळेस करा. या आहेत मनुताईंच्या आपल्या सासूबाई, त्यांचं साक्षी शिवकर यांच्या शुभ हस्ते येथे स्वागत होताना दिसतंय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तसेच मनू म्हात्रे हिचे पप्पा आणि आई आणि भाऊ हेही आहेत, तर त्यांचंही स्वागत करायचं आहे. या या सोबत या. घ्या सोबत घ्या, या तुम्ही इकडे या, या साईडला या. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तर आत्ताच जस्ट आम्ही आता घरी आलो भंडाऱ्यावरून आणि खूप चांगला असा आयोजन होता तिथे साई पदयात्री मंडळ केळवणे.
घरी आलो.
आणि मला त्यांचा गर्व वाटतो की एवढा भारी मंडळ आहे की म्हणजे खूप चांगली अशी व्यवस्था करतात आणि खूप असा
खूप भारी व्यवस्था आहे. सगळ्या गोष्टीपासून, जेवणापासून, नाश्त्यापासून, आंघोळीपासून ते गरम पाण्यापासून खूप भारी बघा, मग त्यात तुम्हाला समजेल.
तुम्ही 9 दिवसाचे आमचे ब्लॉग्स बघा. मानसीनी जेवढं म्हणजे पब्लिकला दाखवण्याचा प्रयत्न केला. पदयात्री मंडळ आहे हे काय काय करू शकतात आणि यांची जे नियोजन आहे ते काय करतात, जेवणापासून ते आंघोलीपर्यंत आणि एखाद्याला म्हणजे बोलतात ना सेवा करतात ना, हे उत्तम मला असे वाटतं. मला खूप भारी वाटला व्हिडिओ बघून. मी नाही शूट केला पण मी व्हिडिओज बघत होतो आणि मानसीला तर चांगला अनुभव आहे आणि मला मंडळाचा एक आभार व्यक्त करायचा आहे. तिची कॅपॅसिटी नव्हती चालण्याची, पण ओम साई
तरी मला त्या काकींनी आणि काका घेऊन गेले मला हात धरून.
म्हणजे आपण बोलायचं की साई आमच्या सोबत होते, आमच्या नाही हिच्या सोबत होते, की साईनाथांनीच हिला शिर्डी दाखवली.
साईबाबाच हा घेऊन गेले.
खूप चांगला मंडळ आहे आणि मला माहिती आहे आता पुढच्या वर्षी
जर तुम्हाला पण कुठल्या लेडीज लोकांना जर जायचं असेल तर तुम्ही नक्की याच पुढच्या वर्षी जा.
तर नक्कीच जा. पुढच्या वर्षी आम्ही तुम्हाला सांगू की फॉर्म भरायची यांची तारीख कधी आहे.
कधी आहे
तुम्ही त्याच्यासाठी आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला समजेल का पुढच्या वर्षी कधी फॉर्म भरायचे आहेत.
फॉलो करा.
त्यासाठी आता आम्ही आता खूप दमलो आहे, तर तुम्ही असेच आमचे व्हिडिओ 9 दिवसाचे व्लॉग्स बघत राहा.
आणि धन्यवाद आमचा सत्कार केल्याबद्दल माझ्या फॅमिलीचा आणि आमच्या यूट्यूब चॅनलचा.
हो, ओके, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
तर धन्यवाद, आभार.
तर असेच व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या वर्षी.
ओम साईराम.
ओम साईराम, बाय बाय.